तर हा आहे माझ्या हातामध्ये एक छोटूसा फणस, ज्याला की नीर फणस म्हणतात. आणि हा जो फणस आहे तो मला कोकणातून आलेला आहे, म्हणजे माझ्या फ्रेंडने आणलेला आहे. आणि आमच्याकडे फणस असतात, खूप असतात, पण हा फणस मी पहिल्यांदा बघितला. बघा किती मस्त असा गोल आहे आणि त्याचे जे काटे आहेत एकदम छोटे छोटे आहेत. आमच्याकडे जे फणस असतात ना ते असे थोडे लांबट असतात आणि थोडे काटे त्याचे मोठे मोठे, मोठे म्हणजे बारीकच असतात पण टोकदार असतात. ह्याला कशी टोकं नाही आहेत जास्त, फक्त छोटे छोटे स्पॉट आहेत, तर त्याला छान अशी टोकं असतात. तो फणस मी बघितलाय, पण हा फणस मी पहिल्यांदाच बघते. आणि या फणसाचे आज आपण मस्त अशी कापं बनवणार आहोत, जी की मी यूट्यूबवरती वगैरे recipe बघितले आणि तीच मी आता ट्रायसुद्धा करणार आहे. आणि छान झालीच तर तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता आणि छान झाली तरच हा व्हिडिओ मी पोस्ट करेन मुळात. सो चांगली होईलच अशी अपेक्षा करते. आणि चला तुमच्यासोबत सुद्धा याची recipe शेअर करते. हा नीरफणस छान असा धुवून घेतलाय आणि त्याचबरोबर एका बाउलमध्ये पाणी घेतलंय, कारण जेव्हा आपण त्याचे कापं बनवणार ती पटकन आपल्याला पाण्यात टाकावी लागतात, नाहीतर मग ती थोडीशी काळी पडतात, त्यामुळं त्याला थोडंसं पाण्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. त्या अगोदर एका वाटीत थोडंसं तेल घेतलंय मी, जे की आपल्या हातांना लावून घेणार आहोत आपण, कारण ह्याच्यामध्ये चीक भरपूर असतो आणि मग तो आपल्या हाताला लागला की सगळं चिकट चिकट होऊन जातं. आणि हा जो चाकू आहे तर त्याला सुद्धा मी थोडंसं असं तेल लावून घेतलंय. ह्याची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. तर आमच्याकडे जे फणस मिळतात त्याची सालं इतकी इझिली निघत नाहीत, पण ह्याची बघा एकदम पातळ, जास्त काही त्यातलं मांस वगैरे बाहेर जात नाही आणि एकदम पातळ असं साल निघतं त्याचं.
एकदम झटपट अशी ही सालं निघतात. आणि जर तुम्हाला चाकूने काढता येत नसतील ना सालं, तर आपलं बटाटा छिलण्याचं जे छिलर असतं त्याने सुद्धा तुम्ही ही सालं अगदी सोप्या पद्धतीने काढू शकता. पूर्ण फणसाची सालं छान अशी काढून घ्यायची आहेत. आता बघू शकाल तुम्ही पूर्ण पांढरा असा भाग आपल्याला दिसतो आहे. आता याचे आपण काप करून घेणार आहोत. तर काप तुम्हाला जसे हवेत, ज्या शेपचे हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तर मी पहिल्यांदा समोरचा एक छोटासा पार्ट कट करून घेतला आहे आणि त्यानंतर त्याला एकदम सेंटरमध्ये अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे, जेणेकरून छान असं आपल्याला त्याला शेप देता येईल. आणि आतमध्ये बघा जिथे आपले फणसाचे गरे पकडतात ना, तो हा पार्ट आहे, अशा पद्धतीचा दिसतोय.
हा देठ आपल्याला काढून टाकायचा आहे. आता याची कापं करायला घेते पहिले मी.
आता तुम्हाला ज्या कोणत्या शेपची कापं हवेत ना त्या शेपची तुम्ही इथं करून घेऊ शकता. तर सिम्पली इथं मी दोन भाग करून घेतलेले आहेत फणसाचे आणि त्यानुसार मग आता त्याचे कापं करून घेते अशा पद्धतीने. आता ही कापं केली ना, केल्या केल्या पटकन पाण्यामध्ये टाकून द्यायची, जेणेकरून ती ब्लॅक होणार नाहीत, काळी पडणार नाहीत.
आणि त्याच्यामधलं जे चीक वगैरे असेल तो निघून जाईल. सेंटरला जो फणसाचा देठ आहे तो सुद्धा अशा पद्धतीने थोडा जर घट्ट लागत असेल तर काढून घ्या. आणि इथे मी सगळी कापं छान हाफ राऊंडमध्ये कट करून घेतलेली आहेत. जास्तही पातळ किंवा जास्तही जाडसर न ठेवता अगदी मीडियम साईजची कापं मी ठेवलेली आहेत. आता थोडा वेळ पाण्यात ठेवल्यानंतर पाण्यातून ही सगळी कापं निथळून मी बाजूच्या एका पातेल्यामध्ये काढून घेतलेली आहेत. आता इथे एका पातेल्यामध्ये कापं सगळी काढून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी किंवा जास्त तुम्ही करू शकता. त्याचबरोबर थोडासा घरचा मसाला मी ॲड केला आहे, थोडासा हिंग आणि एक छोटीशी लिंबाची फोडसुद्धा मी त्याच्यामध्ये पिळले आणि एक चमचाभर आलं लसूण पेस्ट, थोडासा गरम मसाला आणि थोडंसं तेल, या सगळ्या गोष्टी घालून छान हाताने एकसारखं मिक्स करून घेतलं, जेणेकरून हे लाल तिखट आणि मसाले त्या सगळ्या फोडींना म्हणजे सगळ्या कापांना लागले जावे छान असे. सगळ्या कापांना छान असे मसाले लागल्यानंतर आता याला आपण 15 मिनटं छान मॅरिनेट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर झाकून मी 15 मिनटासाठी ठेवलेलं होतं आणि आता इथे 15 मिनिटं झालेली आहेत. आता याला छान कोटिंग देण्यासाठी एक मिश्रण तयार करून घेऊयात. तर इथे एक वाटी बारीक रवा घेतला आहे मी, त्याच वाटीने चौथा भाग होईल इतपत तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ आणि हळद हे गोष्टी घ्यायच्या आहेत आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे मी. आता हे सगळे जिन्नस एकसारखे मिक्स करून घ्यायचे. इकडे बाजूला गॅसवरती तवा ठेवला आहे, तव्यामध्ये एक 2-3 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम होते तोपर्यंत ही जी कापं आहेत आपली ही या कोटिंगमध्ये छान अशी मी टाकून त्याला छान कोट करून घ्यायचं. थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं जेणेकरून त्याला छान असं कोटिंग येईल. आता तेल छान गरम झालं आहे तर आता तेलामध्ये ही जी कापं आहेत ती अशी सोडून घेऊया, जशी आपण मासे फ्राय करतो ना अगदी तशाच पद्धतीने, आणि ह्याची टेस्टसुद्धा अगदी तशीच लागणार आहे. ज्या लोकांना खूप नॉनव्हेज खायची सवय आहे ना आणि एखाद्या दिवशी त्यांना कोणत्या तरी कारणामुळे खाता येत नाही, त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. बघा दिसायला सुद्धा सेम दिसतंय, खरंच खूप छान दिसत होतं दिसायला तरी. आता टेस्ट तर बघूया शेवटी, पण दिसायला छान दिसतंय. आता हे थोडा वेळ फ्राय झाल्यानंतर पलटवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आता बघू शकाल ह्याला छान पलटवल्यानंतर छान क्रिस्पीनेस आलाय आणि कलरसुद्धा थोडा छान चेंज झालाय. तर इथं आपली जी फणसाची कापं आहेत ती दोन्ही बाजूने छान फ्राय झालेत आणि याच्यामध्ये उलटणं टोचल्यानंतर अगदी सहज असं आतमध्ये जातंय. याचा अर्थ आपली जी कापं आहेत ती छान शिजलेली आहेत आतपर्यंत. आता ही कापं सगळी काढून घेऊयात. वाव, दिसायला खूप भारी दिसतायत. आता चवीला बघूयाच आपण, पण त्या अगोदर बाकीची राहिलेली कापं जी आहेत ती सुद्धा मी सेम पद्धतीनेच फ्राय करायला ठेवली. फक्त इथं मी तवा चेंज केला, कारण की जो पहिला तवा होता त्याच्यामधलं जे तेल होतं ते अगदी फक्त सेंटरलाच राहत होतं. मग मी अशा पद्धतीचा तवा घेतला ज्याच्यामध्ये तेल पूर्ण तव्यावरती राहील आणि मी पुन्हा जी राहिलेली कापं होती ती त्याच्यावरती टाकून घेतली. तर ही कापं छान अशी शिजतायत तोपर्यंत आपण पहिल्या कापांची टेस्ट बघूयात करून. तर या कापांसोबत तुम्ही छान टोमॅटो केचप घ्या, मेयोनीज घ्या किंवा कोणतीही चटणी घ्या, खूप छानच लागते. वरून बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर भुरभुरली थोडीशी स्टाईल मारण्यासाठी, सोबतच एक छोटीशी लिंबाची फोड ठेवून त्याला डेकोरेट केलं.
आता दिसायला तर खूप भारी दिसतंय, तर आता टेस्ट बघूया, टेस्टला कसं झालंय आणि आतपर्यंत शिजलंय की नाही हे सुद्धा पाहूयात. तर जसा याचा तुकडा तोडायला घेतला ना, एकदम इझिली असा त्याचा तुकडा तुटला आणि आतपर्यंत छान असं शिजलेलं होतं हे समजून आलं. आणि खाल्ल्यानंतर तर विचारूच नका, इतकं छान लागत होतं. वाव, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट आणि पटकन करायचं असेल आणि छान काहीतरी खायचं असेल ना तर ही recipe परफेक्ट आहे. सो नक्की ट्राय करा जर तुमच्याकडे फणस अवेलेबल असेल तर. सो अशी काहीशी होती ही नीरफणसाची recipe आणि पहिल्यांदाच केली पण खरंच खूप छान झाली. नेक्स्ट टाईम अजून छान होईल अशी अपेक्षा आहे. सो तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.